तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर कसे आहात सगळे? तर आज मारली कॉलेजला सुट्टी आणि आता चाललो आहे रानात. तर रानात कशासाठी? तर आता रानात काय झालं, बागात भरपूर गवत झाले, बांधाला पण भरपूर गवत झाले, तर ती फवारा मारायला आज चाललोय. तिकडे पाहू शकता मागं पंप वगैरे घेतले, सगळं मटेरियल फवाऱ्याचं. आणि आता रोहन आणि आई येऊ राहिले, त्याच्यामुळे मी थांबलो, गाडीत बसलोय. तर चला आता पुढं मी कसा फवारा मारतो रानात पण तुम्हाला जरा फिरवतो, तर त्याच्यामुळे व्हिडिओ शॉर्टवर नक्की बघा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला मग हे चालेल फवारा भरायचं काम. पंप गवत जायसाठी मेरा एकाहत्तर का कोणतं आहे काय नाव, ते कोणतं औषध आहे? फ्लाईट एकाहत्तर आहे.
आतापर्यंत तुझं कोणीच घेतलं नाही सिरियसली.
लसाची ती टू फोर्टी टाकायची, युरिया टाकायचा आणि थोडा एक लिंबू पिळायचा. तर आता पंप भरलाय पाठीमागं आणि आता ते बांधाकडे चाललोय, तिकडे फवारा मारायचा आहे. चला तर काय झालंय, बागामध्ये भरपूर गवत झाले आणि बांधाला पण झाले. आणि बांधाला गवत झालं का काय होतं, बांधाचं बी जर आलं त्याला तर ते परत बी वावरात तिथं उडून आणि तिथंच गवत होतं. आणि वावरात कसं पाळी बिळी घालते ती, बांधावर कसं ट्रॅक्टर जात नाही, पाळी बिळी घालते आणि त्याच्यामुळे तिथं फवाराच मारायला लागतो. तर चला मारून घेऊ फवारा. हे आपला पाठीवरचा पंप गवत झालंय, तर ह्याच गावात आता मी फवारा मारतोय. आणि इथं ह्या मिरच्या आहेत, याच्यामध्ये पण लय गवाळ झालंय, पण शक त्याच्यामध्ये आता काय होईल, फवारा मारता नाही येणार, कारण त्याच्यावर जर मारायला गेलं तर मिरच्या उडन आणि मिरच्या बी जायची भीती आहे, त्याच्यामुळे त्याच्यात नाही मारा, ते शक्यतो खुरपून घेऊ. आणि इकडं तर बघा हे किती थापची थाप गवत झाले, आणि प्लस ते काँग्रेस आले व्हाईट व्हाईट बी बी आले, ते आता बी परत पडन, पण जाऊ दे आता मारून जळून तरी जाईन एकदाचा फवारा ती गवत. तर हे आता इथे पेली ही मका एवढी, ते लाल जे दिसते तिकडं त्या लाल तर ते दुकानापर्यंत जी आहे ना एवढी सगळी मका पेरलेली आहे. आणि ती पण बघा मस्तपैकी अशी काकरीत दिसू राहिली आहे. ही पण आम्ही तीन तीन तिफन्नीच पेरलेली, म्हणजे तीन फुटावर. आणि हा जो बांध आहे मकाच्या बांधाला पण फवारा मारला मी आता, कारण ले आता तर मका छोटी आहे, नंतर परत ती मोठं झालं ती गावाला पण लय मोठं होईल. मग जोपर्यंत मका छोटी तोपर्यंत तिकडं फवारा मारून घेतला. आता आता चला तिकडं खाली आंब्याच्या बागात बांधाला मारायचं आहे. इकडचं वरचं तर झालं आता. तर आता वरचा फवारा मारून झालाय, तर आणि थोडं पावसाचं वातावरण पण झालंय. तसंच आम्ही फवाऱ्याच्या औषधामध्ये स्टिकर घेतलेले, ते स्टिकर टाकले काय होतं, ते औषध झाडा जे गवत आहे गवताच्या पानाला चिकटून बसतं आणि त्याचा जे इफेक्ट आहे तो करून टाकतं. जर स्टिकर नाही घेतलं आणि पाऊस जर आला तर सगळं धुवून जातं औषध, त्याच्यामुळं कधी पण ह्या दिवसात फवारणी करताना स्टिकर वापरत जा, आम्ही तर वापरतो. आणि आता काय होतंय थोडं म्हणजे पाऊस तर येत नाही, आभाळ येते, थोडी बुरगाटी ती परत बंद होती.
त्याच्यामुळं मग स्टिकर वापरावंच लागतं. वापरले आता तिकडे वर झाले, चला तिकडे खाली मारू. दमल्यावर झाले जरा आता. तर आता तिकडचं झाले आणि परत पंप भरला आणि आता इकडे विहिरीकडे आले, कारण विहिरीचे काढून बिले गबाळ झाले, तेवढं सगळं गबाळ आता मारून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो की आमचा बाग कसा फुटलाय, कशी फळं आलेत आणि फुलं पण किती छान आले ते सगळं दाखवतो. चला तिकडे विहिरीपासून मारून घेऊ. विहिरीपाशी किती गबाळ झाले हे सगळं गबाळ मारायचं मला फवारा. आता बघा फवारा मारायला आलो आणि नेमकं दिसली सापाची कातिंग. ही सापाची कातिंग म्हणजे की सापाचे कपडे. सापाला त्याच्या शरीरावर शरीरावरचं आवरण टाईट झाल्यावर तो अशी कातिंग सोडून जातो, म्हणजे ते कपडे आपल्या भाषेत कपडे म्हणता येईल त्याला, ह्याचे कपडे सोडून जातो. त्याच्यामुळे असं फवारा मारत असं पाहू शकतो. छोटीच आहे पण हाय आहे कातिंग इथं विहिरीपाशीच फवारा मारताना. तर हे आमचा खालचा तीन नंबरचा बाग, तुम्हाला तर माहिती आहे तीन नंबरचा बाग, आणि त्याच्यामध्ये पाहू शकता किती गबाळ झाले. तर ह्या गबाळाला काय आम्ही फवारा बिवारा नाही मारणार. आता डायरेक्ट ही जी ठिबक आहे ही गोळा करून घ्यायची आणि डायरेक्ट आडवी उभी पाळी घालून टाकणार आहेत, कारण मग काय होईल, जास्त ताण पण नाही होणार आणि पाळीने कसा भुसभुशीत वावर होईल आणि गवत ही होईल. आणि ह्या वर्षी बाग जरा फुटलेला आहे ह्यो, पण तो जो दोन नंबरचा बाग जे जसा फुटला तसा बाग ह्यो फुटला नाही. हा वेळ ह्यो कमीच बाग फुटलाय जरा, कारण याला थोडं पाण्याची आवड झाली आणि आता फुटलाय जरा चांगला. आमचं शेततळ्याचं काम आता आहे. तर हे आमचं मूग किती भारी उगलाय बघायला आले मम्मी ते. काय झालंय याच्यामध्ये एक वानताच झालंय, इथं नाही दिसत, तिकडं वर्षाचे दिसू राहिले बघा, तिकडं मध्ये मध्ये मोकळी जागा दिसती, ह्याच्यात नाही झाले वानतास.
पण पण इथं कमल माता पासच घेतलं पेरलं का नाही.